तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण कळंब बस स्टँडवर बघू शकता तुम्ही कळंब बस स्टँड आणि आज प्रवास करतो आपण कळंब ते कोल्हापूर. रात्रानी प्रवास करणारे खूप कमी आपण रात्रानी प्रवास केले. ॲक्च्युली एकच प्रवास केला होता आपण धुळे ते छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर आज दुसरा प्रवास आहे आपला रात्रानी ब्लॉक थ्रू ब्लॉक करणारे, फुल प्रवास करणारे. गाडी बघू आपण लागली का नाही. टोटल तुम्हाला अंतर बिंतर सांगतो सगळ्यात 326 किलोमीटरचा आपला प्रवास राहणार आहे. बाकी कळंब बस स्टँड बघू शकता तुम्ही. चला मग एक गोष्ट बघा, इकडे कळंब बस स्टँडवर चांगली फ्रीमध्ये पाण्याची सुविधा केली, ते पण थंड पाणी. चला मग आपली बॉटल आहे, बॉटल भरून घेऊ आपण, कारण की प्रवासात रात्री रात्री पाणी लागणार आहे आपल्याला, म्हणून बॉटल भरून घेऊ आपण. कळंब ते कोल्हापूर गोष्ट केली, किलोमीटर किती लांब आहे तर 326 किलोमीटर लॉंग रूट आपण करणार आहे आज रात्री. आणि रूट कुठला राहणार आहे आपला, तर आपण जाणार आहे येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, सांगली मार्गे कोल्हापूरला. बघू कोल्हापूरला कसा पोहोचतो काय नाही ते तुम्हाला सांगेल, टाइम वेळ सगळं. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. नाईट जर्नी एक्सपिरियन्स तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, गर्दी अजून बी आहे कळंब बस स्टँडवर. गाडी आपण फिक्स केली नाही, जी आली तिच्यात जाणार आहे. 2-3 गाड्या आहे, परभणी कोल्हापूर आहे, माजलगाव कोल्हापूर आहे, नंतर हिंगोली कोल्हापूर एक गाडी आहे. बघू जी पहिली आली तिच्यात जाणार आहे आपण. त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त प्रवास तुम्ही एन्जॉय करायचा. बाकी कळंब बस स्टँडचं आपण फुल कलेक्शन केलंय, तर तो व्हिडिओ लवकर या व्हिडिओच्या अगोदरच तुम्हाला बघायला भेटणार आहे. मग अजून कोणते बस स्टँडचे कव्हर करायचे फुल बस स्टँड कलेक्शन, ते पण कमेंट करून नक्की सांगा. व हा, आपण आता फक्त बस कलेक्शन नाही तर जर्नी पण घेऊन येणार आहे. बाकी गाडी लागली बघू शकता तुम्ही इथे हिंगोली कोल्हापूर मार्ग हिंगोली, परभणी, कळंब, येरमाळा, पंढरपूर, सांगली, कोल्हापूर असा मार्ग हिचा हिंगोली आगारची गाडी. तर या गाडीवर आपली जर्नी एक्सपिरियन्स करणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. कळंब ते कोल्हापूर 7 वाजून 11 मिनिटं झाले आणि गाडी निघाली आपण आपली कळंब मधून. बघू शकता तुम्ही हिंगोली कोल्हापूरचा बोर्ड. 7 वाजून 11 मिनिटं झाले. बाबा खालीच राहिले होते, बाबा खालीच राहिले होते, बाजूला बसलेले इथं. चला बाबा.
564 रुपये टोटल लागलेलं आपल्या तिकीट कळंब ते कोल्हापूर. गाडीचे बघू शकताय निघून गेलेलं इथलं आणि पुरं टोचतंय हाताला. गाडी खराब दिली या रूटला, लॉंग रूट आहे आणि निघालंय बघा गाडीचे. येरमाळ्याला आलेलो आहे आपण आणि लाईट गेली इकडची, बघू शकता तुम्ही. येरमाळा पाऊस झाला इथे, त्याच्यामुळे लाईट गेली. पहिला स्टॉप आजचा येरमाळ्यामध्ये आली गाडी, आई येडेश्वरीची नगरी. आणि पाऊस मस्त झाला इथे, बघू शकता तुम्ही. गगनबावडा. हा.
तर आलेलो मित्रांनो माझं जन्म ठिकाण, जन्मगाव बार्शीमध्ये. बघू शकतो मी बार्शीचं बस स्टँड. आणि बार्शी बस स्टँडचं आपण एकदा कलेक्शन केलंय. जो व्हिडिओ नाही बघितला तर काय करता, ज्या व्हिडिओ बघा, तो मस्त व्हिडिओ बनवलाय. सोलापूर जिल्ह्याचा तालुका आहे बार्शी आणि बार्शीचं बस स्टँड बघू शकता तुम्ही. इथे निघाली गाडी 8:30 वाजता बार्शीमधून. 9:30 वाजले, गाडी आली बघा कुर्डुवाडीमध्ये. बघू शकता कुर्डुवाडी बस स्टँड. हे बघा कुर्डुवाडीचे बस स्टँड अशा प्रकारचे काही. 9:30 वाजले.
तर कुर्डुवाडीच्या पुढे जेवणासाठी ब्रेक झालाय गाडीचा. हॉटेल बघू शकता, सागर गार्डन. इथं आपली गाडी लागली हिंगोली सोलापूर. बघू शकता, याला बी पुढे लाईट दिलेले. हिंगोली आगारची गाडी MH 20 BL 2532. तसंच पंढरपूर लागली इथे आणि इकडे अकोला पंढरपूर बघू शकता तुम्ही, अकोला पंढरपूर. इकडे लागली बघा रिटर्नची गाडी, कोल्हापूर हिंगोली रिटर्नची गाडी आपली हिंगोली आगार. पुढे येऊन बघितलं तर मंगरुळ पीर गाडी लागली, मंगरुळ पीर पंढरपूर, मंगरुळ पीर वाशिम, हिंगोली परभणी, गंगाखेड परळी बार्शी कुर्डवाडी पंढरपूर. मंगरुळ पीर आगारची गाडी आहे, मंगरुळ पीर पंढरपूर. 10 वाजता थांबा झाला सगळ्या गाड्यांचा जेवणाचा. शेटफळच्या पुढे गाड्या सगळ्या लागलेल्या आहे. शेटफळच्या पुढे झालेल्या थांब्या गाड्यांचा सगळ्यांचा जेवायचा. इकडे आपली गाडी लागली, बघू शकता तुम्ही. इथून अजून कोल्हापूर 212 किलोमीटर दाखवते आणि वेळ दाखवते 4 तास. बघू किती वेळ लागतो काही नाही, बघायला भेटेलच तुम्हाला बघायला. बाकी इथे बी गाड्या लागल्या सगळे आपल्या हायवेलाच आहे. म्हणजे हा हायवे वरच्या पुढे जातो पुण्याच्या हायवे बरोबर. शेटफळे इथं शेटफळेजवळ गाडी थांबली. हा कुर्डवाडी पंढरपूर हायवे आणि वरचा पुणे हायवे मोहोळ मार्गे जाताना मोहोळ पुणे हायवे असं बरोबर आहे. वरचा हायवे जो आहे इकडे सोलापूर आहे, इकडे सोलापूर आहे, इंदापूर सोलापूर पुणे हायवे आहे आणि खालचा जो आहे तो कुर्डवाडी पंढरपूर हायवे. आणि इकडे आपल्या गाड्या थांबल्या सगळ्या जेवायला. तिकडे चालली बघा अकोला चालली, पंढरपूर, अकोला पंढरपूर. बाकी आपण काही जेवणार नाही, कळंबवरून निघताना आपण जेवण केलं होतं, त्याच्यामुळे काही भूक नाही रात्रीच्या. आणि रात्रीचं जेवलेलं नाही तेवढं बरं, कारण की अजून जास्त पोटबीट खराब झालं, पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे नको म्हटलं. जेवण झालंय आपलं, चहा पिऊ की नको, थोडं चहाचं प्रमाण कमी केलंय मी, कारण की चहा जास्त होते सध्या.
गाडी बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी भरलेली आहे. बाकी लोक जेवायला गेले, त्यामुळे शेवटचे सीट थोडं खाली आहे, पण गाडी भरलेली बऱ्यापैकी.
11 वाजले, बघू शकता तुम्ही, गाडी आली प्लॅटफॉर्म क्रमांक 24 वर पंढरपूरच्या. आणि पंढरपूर बस स्थानक बघू शकता कशा प्रकारचे पंढरपूर. टोटल प्लॅटफॉर्म 28 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 24 वर आली आपली हिंगोली कोल्हापूर गाडी. बघू शकता तुम्ही रात्री 11चे दृश्य पंढरपूर बस स्थानकाचे.
सांगोला. 11:45 झाले, सांगोल्यात आलो आणि सांगोल्यामध्ये पाऊस चालू आहे. बघू शकता तुम्ही सांगोला बस स्टँड, पाऊस चालू आहे फुल.
1 वाजलाय, बघू शकता तुम्ही. गाडी इथे थांबली, एक हॉटेलवर थांबलेली चहासाठी. 1 वाजलेलं आहे, अजून आपण मिरजमध्ये आलो नाही, मिरजच्या बाहेरच आहे. हॉटेलवर थांबली गाडी चहासाठी. 1:30 वाजता गाडी आली मिरजमध्ये, बघू शकता तुम्ही Miraj bus stand. Sangli bus stand 1 वाजून 45 मिनिटं झाले. सुमसान आहे सांगलीच्या बस स्टँडवर सध्या, सुमसान आहे सांगलीच्या बस स्टँडवर. गर्दी काही नाही एवढी, एवढे लोक आहे फक्त चढणारे आपल्या गाडीत, बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता 2:45चे दृश्य कोल्हापूर बस स्टँडचे मित्रांनो. आणि फायनली आपण पोहोचलेलो कोल्हापूरमध्ये. झोप झाली नाही काही नाही, पण आता आलेलो आहे जाऊ द्या काही नाही. बघून घ्या कोल्हापूर बस स्टँड, मध्यवर्ती बस स्टँड आहे कोल्हापूरचं. 3 बस स्टँड, एक रंकाळा एक आहे आणि संभाजीनगर एक बस स्टँड आहे आणि हे मध्यवर्ती मेन बस स्टँड आहे, मुख्य बस स्टँड. तिथं आलेलं आहे आपली गाडी. बाकी आजचा व्हिडिओ म्हणजे कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की एक सांगा. आणि व्हिडिओ एवढाच ठेवतो आपण, भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट जर्नीमध्ये, नेक्स्ट जर्नी एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेल. हा व्हिडिओ रात्र आणि प्रवास कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Kolhapur.
3 वाजले रात्रीचे आणि इकडे नाश्त्याच्या दुकानात चालू आहे, बघू शकता तुम्ही कोल्हापूरच्या बस स्टँडच्या बाहेर. बाकी जर तुम्हाला कोल्हापूरमध्ये स्टे करायचं असेल तर तुम्हाला खूप इथं होमस्टे भेटतील आणि वेगवेगळे डॉर्मेटरी पण भेटतील तुम्हाला इथे. मी थांबलो इथे रुपा डॉर्मेटरीमध्ये, बघू शकता तुम्ही रुपा यात्री निवास. इथे एक श्रीकृष्ण यात्री निवास पण आहे. खूप सारा इथे डॉर्मेटरी यात्री निवास आहे, तुम्ही थांबू शकता, एकदम बस स्टँडच्या नियरेस्ट आहे.